महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेमध्ये काम करणारे आरोग्य मित्र आहोत आम्ही आणि जवळपास 2012पासून आम्ही काम करत आलो आहे. पण आमच्या संबंधित ज्या कंपनीज आहेत त्या कंपनीने आमच्या पगारीच्या बाबतीमध्ये खूपच अन्यायकारक भूमिका बजावलेली आहे. कारण एवढ्या महागाईच्या काळामध्ये 11,400 मात्र एवढी पगार आम्हाला मिळायची. आम्ही रुग्णांना मोफत उपचार मिळून कसा देता येईल यासाठी पुरेपूर प्रयत्न करत असतो. पण जेव्हा आमच्या लक्षात आलं की आमच्याकडेच कुठेतरी दुर्लक्ष होतं आहे, तेव्हा आम्ही एक जवळपास दीड वर्षापासून संबंधित कंपनीसोबत पत्रव्यवहार केला. कायद्याच्या स्वरूपामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की आमच्याकडे लक्ष द्या, पण त्यांचं लक्ष नसल्या कारणास्तव आम्ही आज पाचवा दिवस आहे बेमुदत संपावर आहोत. आणि मग त्याच्यामुळं पुढील आम्हाला सेटू संघटनेचे डॉक्टर DL Karad यांचे आदेश येतील, त्याच्यानुसार आम्ही संप मागे घ्यायचा किंवा काय करायचं ते बघू. आमच्या प्रमुख मागण्यांमध्ये आम्ही 26,000 रुपये वेतनवाढीची मागणी केलेली आहे. सोबतच ESIC कार्डमध्ये काही करेक्शन, ते करेक्शन सुधारून द्या. त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी 10% इन्क्रीमेंट द्या. त्याच्यानंतर आमचे दोन कॉम्रेड्स आहेत, आमचे दोन आरोग्य मित्र आहेत, त्यांना कामावरून काही कारणास्तव कमी केलं होतं, तर त्यांना परत रुजू करून घ्या, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
हो ना सर. काही आले का बोलवणे का आधीच आले का?
आमचे अधिकारी आम्हाला अप्रोच करत आहेत, बोलवत आहेत आम्हाला ड्युटीवरती, कारण रुग्णांची हेळसांड होत आहे, आम्हाला पण त्याची जाणीव आहे.
हो ना.
आणि त्यांचं वारंवार आम्हाला सांगण्यात येत आहे की आपण सकारात्मक आहोत, तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांबद्दल आपण वरिष्ठांसोबत बोलत आहोत, होईल तेवढं लवकर आपण त्याचा पाठपुरावा करून मागण्या पूर्ण करूया, पण तुम्ही जॉईन करा असं ते सांगत आहेत. म्हणजे ते पण पॉझिटिव्ह आहेत.
पॉझिटिव्ह आहे का?
हो.
या तुमचा विषय का?
आता आहे त्यांच्यावर विश्वास, कारण ह्याच्या पहिल्या ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्यावरून आमच्या लक्षात आहे, कारण आमच्या कामाच्या तासांमध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली. आमचे ESICचे कार्ड जे करेक्शन होते त्याच्याबद्दल पण आम्हाला डाटा मागवला आहे आणि एकंदरीत ते कामाला लागलेले आहे, त्याच्यामुळे सकारात्मक आहोत आम्ही आणि बहुतेक गोष्टी होतील क्लिअर, असं लवकरच क्लिअर होतील गोष्टी.
आज महात्मा ज्योतिराव फुले आणि आयुष्यमान भारत योजनेच्या राज्यव्यापी संपाचा पाचवा दिवस आहे. मी आरोग्यमित्र शेख मुजीब. आमच्या काही ज्या किमान वेतनवाढीच्या जे मागण्या आहेत आणि जे काही आमच्या 10% इन्क्रीमेंट आहे आणि बाकी मग ESICमधील काही त्रुटी होत्या आणि आमच्या काही ग्रॅच्युटीचा काही प्रश्न होता, ह्या सर्व मागण्या घेऊन आम्ही आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्र जमलेलो आहो आणि शासनाकडून, कंपनीकडून आम्हाला अपेक्षा आहे की आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सकारात्मकपणे शासनाने प्रभावीपणे या मागण्यांची नोंद घेऊन लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा आणि सर्वांना एक वेळेस लाल सलाम. आणि आम्ही सध्या आम्ही हे सांगायला आनंद होतो की आता आम्ही या विजयाच्या उंबरठ्यावर आहोत. आमच्या जवळपास मागण्या आता शासनाने घेण्यास दखल घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य होतील आणि पूर्ण होतील ही अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना लाल सलाम. जय हिंद.